रत्नागिरी जिल्ह्याला भेट देण्यासाठी सर्वोत्तम ठिकाणे. Best places to visit in Ratnagiri district in Marathi. Ratnagiri जिल्हा ऐतिहासिक किल्ले, सुंदर समुद्रकिनारे, धार्मिक स्थळे आणि निसर्गरम्य दृश्यांसाठी ओळखला जातो. येथे भेट देण्यासाठी काही उत्तम ठिकाणे खालीलप्रमाणे आहेत. नैसर्गिक सौंदर्य आणि समुद्रकिनारे. गणपतीपुळे हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. येथील स्वयंभू गणपती मंदिर खूप जुने आणि महत्त्वाचे आहे. मंदिराच्या बाजूला असलेला समुद्रकिनारा अतिशय सुंदर आणि शांत आहे. येथे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे M T D C resort आणि अनेक खासगी हॉटेल्स उपलब्ध आहेत. गुहागर. गुहागर हे एक शांत आणि सुंदर गाव आहे. येथील नारळी पोफळीच्या बागा आणि स्वच्छ समुद्रकिनारा पर्यटकांना खूप आवडतो. गुहागरचे व्याडेश्वर मंदिर हे देखील महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. आंजर्ले हे ठिकाण आपल्या सुंदर समुद्रकिनाऱ्यासाठी आणि डोंगरांसाठी ओळखले जाते. येथील गणेश मंदिर डोंगरावर असून तेथून समुद्राचा विहंगम दृश्य दिसतो. वेळणेश्वर. वेळणेश्वर हे देखील एक सुंदर समुद्रकिनाऱ्याचे गाव आहे. येथील शिवमंदिर प्रसिद्ध आहे आणि महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरते. तारकर्ली मालवणजवळ. जरी रत्नागिरी जिल्ह्यात नसले तरी मालवणजवळचे तारकर्ली हे स्कूबा डायव्हिंग आणि वॉटर स्पोर्ट्ससाठी प्रसिद्ध आहे. रत्नागिरीहून येथे सहज पोहोचता येते. येथील पांढरा शुभ्र समुद्रकिनारा आणि नीलमणी पाणी पर्यटकांना आकर्षित करते. मंडणगड हे एक डोंगराळ तालुका असून येथे अनेक निसर्गरम्य स्थळे आहेत. येथील ऐतिहासिक किल्ला देखील बघण्यासारखा आहे. दापोली. दापोली हे थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. येथे अनेक डोंगर आणि दऱ्या आहेत. कृषी पर्यटन केंद्र आणि काही समुद्रकिनारे येथे बघण्यासारखे आहेत. ऐतिहासिक किल्ले. रत्नदुर्ग भगवती किल्ला. रत्नागिरी शहराच्या पश्चिम दिशेला समुद्रात असलेला हा किल्ला शिलाहार राजा भोज याने बांधला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात सामील केला. किल्ल्यावर भगवती देवीचं सुंदर मंदिर आहे आणि येथून समुद्राचा विस्तीर्ण दृश्य दिसतो. किल्ल्याला तीन बाजूने समुद्राचं पाणी आहे. जयगड किल्ला. हा किल्ला सोळाव्या शतकात बांधला गेला आणि तो शास्त्री नदीच्या खाडीवर देखरेख करतो. किल्ल्यावरून समुद्राचा आणि खाडीचा सुंदर नजारा दिसतो. पूर्णगड किल्ला हे एक लहान पण महत्त्वाचे ऐतिहासिक ठिकाण आहे. धार्मिक स्थळे. मर्लेश्वर हे संगमेश्वर तालुक्यातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. येथील डोंगरावर शंकराचे प्राचीन मंदिर आहे आणि श्रावण महिन्यात येथे मोठी यात्रा भरते. मंदिराच्या बाजूला धबधबा देखील आहे. परशुराम हे चिपळूणजवळ असलेले एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. येथे परशुरामाचे सुंदर मंदिर आहे, जे हिंदू आणि मुस्लिम शैलीच्या मिश्रणाने बांधलेले आहे. इतर आकर्षणे. थिबा पॅलेस. रत्नागिरी शहरात असलेला हा राजवाडा ब्रह्मदेशाच्या म्यानमार राजा थिबा यांचे निवासस्थान होते, जेव्हा ब्रिटिश सरकारने त्यांना येथे नजरकैदेत ठेवले होते. या पॅलेसमध्ये आता एक लहान संग्रहालय आहे. येथून सूर्यास्ताचा सुंदर देखावा दिसतो.